भारतीय संस्कृती ही जगातील सर्वात प्राचीन आणि गूढतेने परिपूर्ण अशी संस्कृती मानली जाते. या संस्कृतीचे केंद्रबिंदू म्हणजे भगवान शिव, संहारक, योगेश्वर आणि संपूर्ण सृष्टीच्या आधीचा आणि नंतरही असणारा परब्रह्म. भगवान शिवाची उपासना अनेक रूपांत केली जाते, पण त्यामधलं सर्वात पवित्र आणि प्रतिकात्मक रूप म्हणजे शिवलिंग. शिवलिंग हे केवळ दगडाचं स्वरूप नसून ते एका परात्पर शक्तीचं, एका निराकार तत्वाचं द्योतक आहे. हजारो वर्षांपासून ऋषीमुनींनी, साधू, संतांनी आणि भक्तजनांनी शिवलिंगाची उपासना केली आहे. मात्र फार थोड्या लोकांना माहिती आहे की शिवलिंगाचेही विविध प्रकार असतात आणि प्रत्येक प्रकारामध्ये एक विशिष्ट तत्व, एक विशिष्ट ऊर्जा कार्यरत असते. याच आठ प्रकारच्या शिवलिंगांचं, त्यांच्या मूळ अर्थाचं, त्यामागील आध्यात्मिक रहस्याचं आणि त्यांच्या उपासनेमुळे जीवनात येणाऱ्या सकारात्मक परिवर्तनाचं सखोल विश्लेषण करणं अत्यंत आवश्यक आहे. शिवलिंग हे केवळ एक प्रतीक नसून संपूर्ण सृष्टीचं मूळ तत्व आहे. भारतीय धर्मशास्त्रात शिवलिंगाचे आठ प्रकार विशेषतः वर्णन केलेले आहेत. प्रत्येक प्रकारात एक विशिष्ट तत्व सामावलेलं असतं आणि त्याचं प्रभावशाली क्षेत्र वेगळं असतं. ही माहिती फक्त भक्तिभावापुरती मर्यादित नाही, तर ती आध्यात्मिक उन्नती, मानसिक स्थैर्य, जीवनातील अडथळे दूर करणं आणि आत्मोन्नतीसाठी अत्यंत उपयोगी आहे. या आठ प्रकारांमध्ये सर्वप्रथम उल्लेख येतो तो स्वयंभू लिंगाचा. स्वयंभू म्हणजे स्वतः उत्पन्न झालेलं, मानवनिर्मित नसलेलं लिंग. अशा लिंगांची स्थापना कोणत्याही प्राणप्रतिष्ठेव्यतिरिक्तही प्रभावी असते, कारण त्यांचं अस्तित्व साक्षात शिवतत्वापासून प्रकट झालेलं असतं. अशा शिवलिंगांचा प्रभाव इतका तीव्र असतो की त्याच्या दर्शनानेच मनशांती मिळते, पापांचं क्षालन होतं आणि आत्मशुद्धी साधता येते. नाशिकमधील त्र्यंबकेश्वर किंवा अमरनाथमध्ये बर्फातून आपसूक प्रकट होणारं शिवलिंग याचे उत्तम उदाहरण आहेत. दुसरा प्रकार आहे अग्निलिंग. अग्नी ही ऊर्जा, तेज आणि संहाराचं प्रतीक आहे. अग्निलिंगाची पूजा केल्यास व्यक्तीमधील आळस, भय, नकारात्मक ऊर्जा यांचा नाश होतो. शत्रूंच्या त्रासापासून मुक्ती मिळते आणि आत्मविश्वासात वाढ होते. विशेषतः साधकांसाठी हे लिंग अत्यंत उपयुक्त मानलं जातं, कारण ते मनामधील अशांततेला जाळून टाकतं. पृथ्वीलिंग हे तिसरं स्वरूप, हे स्थैर्य, सहनशीलता आणि जीवनाच्या मूळ गरजांचं प्रतीक आहे. ज्यांच्या जीवनात आर्थिक ताणतणाव आहे, घरात वारंवार समस्या उद्भवत आहेत किंवा स्थिरता हरवली आहे, त्यांनी पृथ्वीलिंगाची उपासना करावी.
ही उपासना जमिनीशी जोडलेली असल्यामुळे ती घरात सुसंवाद, संपत्ती आणि समाधान निर्माण करते. चौथं रूप म्हणजे जललिंग. जल म्हणजे शुद्धता, प्रवाह आणि शांतता. जललिंगाची उपासना केल्याने मन शांत राहतं. घरात जर सतत भांडणं, मतभेद, अशांती असेल तर जललिंगाची पूजा अत्यंत प्रभावी ठरते. जल हे चंद्रतत्वाशी निगडीत असल्यामुळे भावनिक अस्थिरतेवरही ते उपाय ठरतं. विशेषतः स्त्रियांसाठी मुलांचं संगोपन करताना निर्माण होणाऱ्या तणावातही जललिंग उपयुक्त ठरतं. वायुलिंगाचं स्थान यामध्ये फार सूक्ष्म आहे. हे लिंग दृश्य नसतं, पण त्याचं अस्तित्व अनुभूतीच्या पातळीवर जाणवतं. वायू ही जीवनशक्ती आहे. याची उपासना केल्याने श्वासप्रश्वासाचा ताळमेळ, संवाद कौशल्य आणि जीवनातील गती सुधारते. विद्यार्थ्यांनी आणि वक्त्यांनी याची साधना करावी असं शास्त्र सांगतं. पुढील प्रकार आहे आकाशलिंग. आकाश हे व्यापकता, अनंतता आणि निर्व्यक्त अवस्थेचं प्रतीक आहे. याची उपासना ध्यानधारणेसाठी, अंतर्मुख होण्यासाठी आणि मोक्षाच्या दिशेने वाटचाल करण्यासाठी अत्यंत आवश्यक मानली जाते. आकाशलिंगाची उपासना करताना शब्द, रूप, स्पर्श यांचे बंधन गळून पडतात आणि साधक थेट आत्म्याशी एकरूप होण्याच्या प्रक्रियेत जातो. सातवा प्रकार म्हणजे बाणलिंग. याचे मूळ रामायण काळात आहे. भगवान श्रीरामाने सीतेच्या इच्छेनुसार रामेश्वरमधील समुद्रकिनारी हे शिवलिंग स्थापिलं होतं. बाणलिंगाची उपासना केल्याने कुटुंबात ऐक्य, धर्मनिष्ठा, कर्तव्यनिष्ठा आणि विजयाची प्राप्ती होते. हे लिंग विशेषतः राजा, नेता किंवा मोठं उत्तरदायित्व असणाऱ्यांनी पूजावं असं मानलं जातं. शेवटचा प्रकार म्हणजे स्फटिक लिंग. स्फटिक हे पारदर्शक, थंड आणि सौम्य ऊर्जा असलेलं खनिज आहे. याच्या लिंगरूप उपासनेने मानसिक स्थैर्य, एकाग्रता आणि शुद्ध विचारांची निर्मिती होते. स्फटिकलिंग विशेषतः ध्यानधारणा, योगाभ्यास करणाऱ्यांसाठी अत्यंत उपयुक्त ठरतं. यामध्ये कोणतीही नकारात्मक ऊर्जा टिकत नाही. या आठही प्रकारांच्या शिवलिंगांची उपासना करताना त्या तत्वाशी एकरूप होण्याची भावना ठेवणं अत्यावश्यक आहे. प्रत्येक लिंग एक विशिष्ट ऊर्जा क्षेत्राचं प्रतिनिधित्व करतं आणि त्याच्या अनुरूप साधना केल्यास जीवनात सकारात्मक बदल घडतो. म्हणूनच केवळ पूजेसाठी नाही, तर आत्मोन्नतीसाठी योग्य शिवलिंग निवडून त्याची भक्तिभावाने पूजा केल्यास जीवनाचा प्रत्येक अंधार निघून जाऊ शकतो आणि शिवतत्वाच्या प्रकाशात मार्ग सापडतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.